विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 7वे भिंगे व त्यांचे उपयोग या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण दृष्टी सातत्य या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. वस्तूची प्रतिमा नेत्रभिंगाद्वारे दृष्टीपटलावर तयार केली जाते, म्हणून वस्तू आपणास दिसते. वस्तू जोपर्यंत डोळ्यासमोर असते तोपर्यंत तिची प्रतिमा दृष्टीपटलावर असते. वस्तू दूर केल्याबरोबर प्रतिमासुद्धा नाहीशी होते. आपल्या डोळ्याच्या बाबतीत वस्तू दूर केल्यानंतरही 1/16 सेकंदापर्यंत प्रतिमेचा दृष्टीपटलावर परिणाम तसाच राहतो. काही काळ दृष्टीपटलावरील संवेदना टिकते. या परिणामाला दृष्टीसातत्य म्हणतात. हे असे अनुभव तुम्ही दैनंदिन जीवनात घेतलेले आहेत. रोज आपल्याला असे अनुभव येतात. म्हणजे ती वस्तू आपल्या डोळ्यासमोरून बाजूला झाली तरी ती काही वेळ आपल्याला ती दिसत राहते, तिची प्रतिमा म्हणजे तो आकार. असे अनुभव देणारी दैनंदिन जीवनातील विविध उदाहरणे कोणती आहेत ते तुम्ही लिहून काढा. आता पुढचं सांगा पाहू हा प्रश्न बघा. रंगाची जाण आपल्याला कशी होते? डोळ्यातील दृष्टीपटल अनेक प्रकाश संवेदी पेशींचे बनलेले असते. या पेशी आकाराने दंडाकार आणि शंक्वाकार असतात. दंडाकार पेशी प्रकाशाच्या तीव्रतेस प्रतिसाद देतात आणि मेंदूस प्रकाशाच्या तेजस्वितेची किंवा अंधुकतेची माहिती पुरवतात. तर शंक्वाकार पेशी प्रकाशाच्या रंगाला प्रतिसाद देतात आणि दृष्टीपटलावरील प्रतिमेच्या रंगाची माहिती मेंदूस पुरवतात. मिळालेल्या माहितीचे मेंदूद्वारे विश्लेषण म्हणजे स्पष्टीकरण केले जाते आणि आपणास या वस्तूचे वास्तव चित्र दिसते. दंडाकार पेशी अंधुक प्रकाशात सुद्धा प्रतिसाद देतात, परंतु शंक्वाकार पेशींना अंधुक प्रकाशात संवेदना नसतात. शंक्वाकार पेशी या फक्त तेजस्वी प्रकाशातच प्रतिसाद देतात. यामुळे रंगाची संवेदना किंवा जाणीव फक्त तेजस्वी प्रकाशात होते. तसेच शंक्वाकार पेशींना तांबड्या, हिरव्या व निळ्या रंगाच्या संवेदना असतात. जेव्हा तांबडा रंग डोळ्यावर पडतो तेव्हा तांबड्या रंगाला प्रतिसाद देणाऱ्या पेशींना इतर पेशींच्या मानाने जास्त उद्दीपित करतो. त्यामुळे तांबड्या रंगाची जाण होते. काही व्यक्तींमध्ये विशिष्ट रंगांना प्रतिसाद देणाऱ्या शंक्वाकार पेशींचा अभाव असतो. अशा व्यक्ती ते रंग ओळखू शकत नाहीत किंवा निरनिराळ्या रंगात भेद करू शकत नाहीत. या व्यक्तींना रंगांध म्हणतात. रंगातील फरक न जाणण्याचा अपवाद वगळता त्यांची दृष्टी सामान्य असते. मानवी डोळ्यातील दृष्टीपटल हे जी पूर्ण मी तुम्हाला उत्तर सांगितलं ते ह्या पॅरेग्राफमध्ये, म्हणजे ह्या याच्यामध्ये पूर्ण ते दिलेले आहे. तर हे आणि ते उत्तर हे समानच आहे. तर अशा प्रकारे आपला जे प्रकरण आहे भिंगे व त्यांचे उपयोग प्रकरण 7 हे आपलं पूर्ण झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.